थोडंफार.
शाळेतील स्वयंपाक खोलीला आग. वसंतराव नाईक विद्यालय येथील घटना. lonar तालुक्यातील बीबी येथील वसंतराव नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय बीबी या महाविद्यालयात मुलांना देण्यात येणाऱ्या खिचडी शिजवण्यासाठी एक रूम तयार करण्यात आली असून त्यामध्ये मुलांचे मोठ्या प्रमाणात खाद्य होते. खाद्य शिजवण्यासाठी व्हरांड्यामध्ये लाकडाची साठवणूक केली होती. दिनांक सोळा जुलैच्या रात्री अंदाजे दहाच्या सुमारास त्या संपूर्ण लाकडांनी आग पकडली. आग एवढी भीषण होती की त्या आगीचे मोठमोठे लोट निघत होते. हे पाहताच बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील, त्यांचे सहकारी, बीबी गावचे सरपंच पुत्र दीपक गुलमोहर, गावातील तरुण मंडळी व शाळेचे मुख्याध्यापक आर बी राठोड यांनी शाळेकडे धाव घेऊन स्वतः हातात पाण्याच्या बादल्या घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग एवढी भीषण होती की त्यांना lonar येथील अग्निशामक दलाच्या गाडीला पाचारण करावे लागले. त्यानंतर ही आग आटोक्यात आली. मात्र आग कशामुळे लागली हे अद्यापही कळू शकले नाही. मात्र मुलांच्या खाद्याचे व स्वयंपाक खोलीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी lonar तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.